नमस्कार, मी पुंडलिक उबाळे, कार्यकारी अभि- अभियंता ई व the jeep Sangli, नव्यानेच रुजू झालेला आहे. आता आपल्याकडे दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातलं पहिलंच काम वाटप आपण या ठिकाणी घेत आहोत. सदर काम वाटपासाठी उपस्थित आपल्या जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जो जाधव साहेब, टोपावीचे कार्यकारी अभियंता सरक साहेब, इतर उपस्थित अ, सुभे अभियंता संघटनेचे प्रतिनिधी, तसेच मजूर संस्थेचे प्रतिनिधी, तसेच ऑनलाईनद्वारे सदर सोडतीसाठी उपस्थित असणारे सुभे व मजूर संस्थांचे प्रतिनिधी यांचे प्रथम मी स्वागत करतो. आता या काम वाटपामध्ये आपल्याकडे एकूण एकशे पंच्याऐंशी कामाचं वाटप होणार आहे. यामध्ये सुभे अभियंता यांच्याकरता एकशे तीन कामांचं वाटप होणार आहे आणि मजूर संस्थांसाठी ब्याऐंशी कामांचं वाटप होणार आहे. सुभे अभियंता करता एकशे तीन कामासाठी आता
लिंक कोणीतरी ओपन करून बघा, आवाज जातोय का? येतोय ना? ठीक. हं, कर.
सुभे अभियंत्यांनी एकशे तीन कामासाठी किती इच्छुक पत्र अभियंत्यांनी नोंदणी नोंदवलेले आहे ते आपण बघूया.
काम निहाय काउंट आहे ना तुमचं? एका कामासाठी किती लोक इंटरेस्टेड?
टोटल दाखवा.
अठरा ते अठ्ठावीस.
बरोबर.
ठीक आहे, वर दिसतंय ना बहुतेक?
हा, तर टोटल अठराशे अठ्ठावीस लोकांनी इच्छापत्र भरलेलं आहे.
चौतीस.
यानंतर आपण मजूर संस्थेचं बघूया. मजूर संस्थेसाठी
नाही, थांबा, इंटरेस्ट बरं, ठीक आहे. मग एकात इंटरेस्टेड किती त्याची यादी बघा, दुसरं रॅन्डम चेक करा. ठीक आहे, या कामासाठी एवढ्या चौतीस लोकांनी भरलंय.
हा.
जर स्क्रीन मोठा करता येतो. हे किती आहे? किती जणांनी भरलंय? ऐंशी. एक काम.
ऐंशी लोकांनी हे काम भरलेलं आहे.
बर, एक जरा दहाच्या आतला काउंट असलेलं एखादं काम दाखवा मग.
परत एखादं काम दाखवा.
ते दोनच लोकांनी भरलंय. ते किती पाच लोकांनी भरलंय ना?
पाच लोक. झिरो इंटरेस्टच दाखवा एखादं काम.
आहे ना?
एक आहे.
काय आहे? विद्युतीकरणाचं. हा,
अजून दाखवा. झिरोचे दाखवा अजून टोटल किती आहेत काम.
विद्युतीकरणाचे विद्युतीकरण.
त्याच्यावर बी एक दिसतंय. विद्युतीकरणाचेच दोन्ही. इलेक्ट्रिकलचे नाही का सुबे आपण?
काम वाटप झाले काम.
बर. हम्म, विद्युतीकरण असेल. नाही, ह्या विद्युतीकरणाला तर आले ते एकवीस लोक काय.
झिरो.
ठीक आहे, मजूर संस्थेच घे.
आता एक एक इंटरेस्ट बघू किती काम.
ठीक,
एक इंटरेस्ट दाखवा.
एकच दिसतोय.
वाक्षवाडी वाक्षवाडी विद्युतीकरण.
झिरो झिरो तीन एक एक इंटरेस्ट वाले चार पाच दिसत आहेत. एक दोन तीन
विद्युतीकरणाचे
तर
विद्युतीकरणाचेच आहेत सर.
विद्युतीकरणाचं आहे ना?
त्यात इंटरेस्ट जास्त असते, अमाऊंट पण कमी असते.
बहुतेक सर्व शिक्षणामधले.
हा.
शिक्षणचे आहेत ना?
हो.
विद्युतीकरणाचं आहे सगळं.
सहा.
झिरो इंटरेस्टची कामं पुढच्या वाटपाला. हा, लॉटरी काढा आता. सुबेची लॉटरी काढा आता. एका क्लिकवर आता ते सगळे ज्यांना एकशे तीन कामं झाले. ज्यांना कामं झाले ते आता यादी प्रसिद्ध होईल.
लागली नाही.
सहा काम सगळे विद्युतीकरणाचेच दिसते.
सहा काम पुढच्या वाटपाला गेले.
वीस.
ही यादी का तुमची?
हा, ही आहे. टोटल सत्त्याण्णव कामाचे झाले फायनल. सहा कामं राहिलेली आहेत, ती पुढच्या वाटपात घेतली.
सुभ्या संपलं तुमचं. आता मजूर सोसायटी.
आता मजूर संस्थेचं एकूण ब्याऐंशी काम आहेत मजूर संस्था सोसायटी सरकार. तर त्याचा इंटरेस्ट बघूया आपण आता. साधारण तीनशे एकोणसाठ मजूर संस्थांनी यात इच्छापत्र भरलेली आहेत. आता काम वाईज बघूया, एखाद्या कामाला किती, हा ते दाखवा किती जणांनी इच्छापत्र भरले. सदर कामाला सात लोकांनी, सात मजूर संस्थांनी इच्छापत्र भरलेले आहे. आता एकाच मजूर संस्थेने भरलेले दाखवा.
काय कामाचं? जिल्हा परिषद शाळा मिरज.
त्या सुलभ शौचालय.
आता झिरो इच्छापत्र भरलेले दाखवा.
झिरोवर एक आहे.
झिरोवाला दाखवा काम एखादं कुठलं दाखवलं ते एक,
नाही दाखव दाखव.
एकच आहे.
आणखी एखादं क्रॉस चेक साठी दाखवा. सदर कामाला आठ मजूर संस्थांनी इच्छापत्र भरलेलं आहे. ठीक आहे, आता लॉटरी काढा.
ब्याऐंशी काम आहेत. साधारण पाच कामं या लॉटरीतून राहिलेली आहेत, ते आता आपल्याला पुढच्या वाटपात घ्यावी लागतील. ज्यांना लॉटरी लागलेली आहे ती यादी मजूर संस्थांची काम वाईज प्रसिद्ध होत आहे. सत्याहत्तर कामाचं वाटप झालेलं आहे.
ठीक आहे, चला, ज्यांना काम मिळाले त्यांना.
आता ज्या सुभे अभियंता आणि मजूर संस्था यांना कामं मिळाली आहेत त्यांनी पुढील दोन दिवसामध्ये अनामत रक्कम आणि करार करून संबंधित तालुक्याच्या मुख्यालयातील ऑडिटरकडे आणून दे द्यावायचा आहे. आता साधारण आज गुरुवार, शुक्रवार, सोमवार संध्याकाळी पाच वाजेपर्यंत द्यावं लागेल. त्या तोपर्यंत जर नाही त्याच्या दिले नाही तर त्यानंतर तुमचा इंटरेस्ट नाही असं समजून ते काम पुढील ह्याला घेतलं जाईल. याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर सोमवारी पाच वाजेपर्यंत आपले कागदपत्राची पूर्तता करावी. हा, आणि ज्यांना काम आजच्या वाटपामध्ये मिळाले आहे अशा सुभे अभियंता आणि मजूर संस्थांचे त्यांना मी अभिनंदन करतो आणि तातडीने त्यांनी पुढील कार्यवाही करावी. आता काम वाटप संपलंय असं मी जाहीर करतो. धन्यवाद.